आज करणार आहे दुधी कोफ्त्याची भाजी. दुधी घ्यायचे, त्याच्यावरलं टरफल काढून घ्यायचे, किसून घ्यायचे. दुधी मग किसून घेतले, त्याच्यातलं पाणी काढायचे. बेसन पीठ टाकायचे दोन चमचे, कोथिंबीर, कांदा, धने पावडर, ओवा मिक्स करून घ्यायचे. मीठ, बेसन पीठ अजून एक चमचा टाकायचे, हळद, लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे मिक्स करून घ्यायचे. गोळे करून घ्यायचे त्याचे. गोळे करून झाले, तळून घ्यायचे. गॅस मिडियम ठेवायचे. सगळं तळून घ्यायचे. आता असं कलर आला आहे. भाजीला फोडणी टाकायची. तेल, जिरे, मोहरी, लसूण आणि अद्रकची पेस्ट, कढीपत्ता, खोबरं आणि एक कांदा वाटून घेतलं आहे. एक टमाटा वाटून घेतले, प्युरी टाकायची टमाट्याची, हळद, लाल तिखट, धने पावडर. भाजीचं सगळं कच्चपणा जाऊ द्यायचं टमाट्याचं ते. गरम मसाला, गरम पाणी. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी ग्रेव्ही करायची. मीठ स्वादानुसार. दुधी कोफ्ते तळून घेतलेलं टाकायचं त्याच्यात. कोथिंबीर. वाफून घ्यायचे भाजी पाच मिनटं. दुधी कोफ्त्याची भाजी तयार आहे. नक्की करून बघा तुम्ही पण.